अनुजा गुरव रायगड तडाखा न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतील सायमाळच्या पुढे असणारी व मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे जवळील दत्तवाडी येथील रहिवासी नागरिकांसाठी शेवटच्या क्षणी लागणारी स्मशानभूमीची सुविधा नाही. या दत्तवाडी वस्तीमध्ये मृत माणसास पावसाळ्यात झाकून ठेवून दुसऱ्या दिवशी अंतिम विधीसाठी स्मशानभूमीत न्यावे लागते. या स्मशानभूमीत तर सोडाच, जाणाऱ्या रस्त्यावर विजेची सोय नाही. दत्तवाडी ही धनगर समाजाची वस्ती आहे. श्रीमंत खोपोली नगर परिषदेच्या हद्दीत आहे. मात्र दत्तवाडीच्या नागरिकांच्या या समस्येकडे लोकप्रतिनिधी ढुंकूनही पाहत नाहीत. लोकप्रतिनिधींना धनगर समाजाची मते चालतात, पण आमच्या सुविधेसाठी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना वेळ नाही, हे किती दुर्दैवी म्हणावे. स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे होऊन सुद्धा अजूनही सर्वसामान्य धनगर समाजाच्या नागरिकांना आपल्या वस्तीमधील घरात जाण्यासाठी जीव मुठीत घेऊन जावे लागते. एक्सप्रेस हायवे पार करताना अपघात होण्याची शक्यता आहे. या दत्तवाडीमधील मृत झालेल्या माणसाला अंतिम विधीसाठी सोयीस्कर जागा नाही. जी स्मशानभूमी आहे ती सुद्धा डोंगरदरीच्या उतरंडीवर व तेथे जाण्यासाठी विजेची सोय नाही. आयुष्यभर यातना उपभोगणाऱ्या माणसाला शेवटच्या क्षणी तरी मरण यातना मिळू नयेत तर सुखाने मरावे असेच वाटते. पण शेवटच्या क्षणी सुद्धा येथील मरण पावलेल्या माणसाला स्मशानभूमीत नेताना मोबाईल अथवा मेणबत्त्याच्या प्रकाशात घेऊन जातात. ही किती भयानक बाब आहे. 5 वर्षे या दत्तवाडीमधील धनगर समाजाची मते घेऊन लोकप्रतिनिधी म्हणून जे समाजात मिरवतात त्यांना निश्चितच या अत्यावश्यक असणाऱ्या स्मशानभूमीच्या व विजेच्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन पाहावे व ही समस्या सोडवावी अशीच येथील नागरिकांची तीव्र इच्छा आहे.
तर आज बघितलं तर आपण आज आपल्याला हे प्रेत जाळण्यासाठी यायला रस्ता नाही, प्रेत जाळायला जागाही नाही आणि प्रेत इथं लावायला लाईट बी नाही. तर असं कुठल्याही वस्तीवरती होऊ नये, कारण का मूर्ती कधी येईल, रात्री येईल, दिवसा येईल हे सांगता येत नाही. म्हणून जे काय ह्या खोपोली नगरपालिकेच्या याच्यात असेल तर मला नगरपालिकेच्या नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील किंवा त्या आमदारांना एक हात जोडून कळकळीची विनंती आहे की असा प्रसंग आल्याच्या नंतर ह्या पब्लिकनी काय करावं याची तुम्ही तात्काळ त्याची दखल घ्यावा अशी मी एक विनंती करतो. मावळ तालुका दिंडी समाजाच्या वतीनं, माझ्या मोकाशी कुटुंबियाच्या वतीनं, बैलगाडा संघटनेच्या वतीनं भावपूर्ण बाबांना श्रद्धांजली वाहतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मामांचं हे प्रेत जळत असताना आणि हा एवढा अंधार, आणि इथं येण्याची एवढी दयनीय अवस्था हे बघून अक्षरशः माझ्या समाजातील सर्व माझ्या घटकांना एक विनंती आहे आणि नगर परिषद खोपोली असेल किंवा थोरवे साहेब असतील इथले आमदार, यांना सगळ्यांना माझी विनंती आहे की साहेब, आम्ही हे दुःख किती आम्हाला एकतर आमचा कुठला मृत्यू झाल्याच्या नंतर हे दुःख पचवायचं की त्या माणसाचं इथं पाऊस पाणी असल्याच्या नंतर हे कुठल्या पद्धतीने इथं त्याची विल्हेवाट लावायची, एवढी दयनीय अवस्था आज प्रत्यक्षात या मार्फत, या सोशल मीडियाच्या मार्फत साहेब तुमच्यापर्यंत हा आमचा एक संदेश आम्ही पाठवत आहे. आम्हाला अशी खात्री आहे की ह्या सगळ्या गोष्टीची तुम्ही दखल घेसाल आणि ताबडतोब आम्हाला इथं काहीतरी सुव्यवस्था करून द्यासाल अशी एक तुम्हाला आम्ही विनंती करतो आणि थांबतोय थोडक्यात.